मंडळी नमस्कार. आज 17 नोव्हेंबर 2025 रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आपण सध्या छत्रपती संभाजीनगर येथील जाधववाडी मंडीमध्ये उपस्थित आहोत. आणि दररोजच्या प्रमाणे आज सुद्धा जे आहे ते आपण वेगवेगळ्या प्रकारचा जो भाजीपाला आहे तर त्याचा बाजारभाव जो आहे तो सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. आणि दररोजच्या दररोज तुम्हाला जर भाजीपाल्याचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सविस्तर पद्धतीने जे आहे ते भाजीपाल्याचे बाजारभाव जे आहे ते आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आज फ्लावरचे काय रेट चालू आहे तो?
35-40 रुपये.
35 रुपये ते 40 रुपये. त्यानंतर पत्ताकोबी
20-22 रुपये.
20 रुपयापासून 22 रुपयापर्यंत. आणि काकडी पण दिसते,
35.
काकडी 35 रुपये चालू आहे. त्यानंतर बीन्स
50.
50 रुपये किलो.
हा.
गाजराचे काय रेट चालू आहेत आज?
ये 30 से 35 के बीच में चालू है.
30 रुपयापासून 35 रुपयापर्यंत.
हाँ, 35.
ओके. माल आपला आहे म्हणजे इथला महाराष्ट्रातला माल आहे की काय बाहेरचा माल आहे?
ये वन माल है. बाहर का माल है, बाहर का.
कुठला? राजस्थान, MP?
Jodhpur, Jodhpur, Rajasthan.
okay, Rajasthan. चालतं, धन्यवाद. बाजारभाव सांगा ना, भेंडीचे काय चालू आहेत आज?
50 रुपये, 60 रुपये.
50 रुपये ते 60 रुपये चालू आहे.
60 रुपये.
ओके. त्यानंतर याचे हा तर खराब दिसतोय दुधी भोपळा.
हो.
लिंबाचा
लिंबू 15 रुपये, 20 रुपये.
15 रुपयापासून 20 रुपयापर्यंत.
हा.
आणि तुरीच्या शेंगा दिसत आहेत खूप सारे इथे.
तुरीची शेंगा 40 रुपये.
ओके, 40 रुपये चालू आहे सध्या.
हो, 40 रुपये बरोबर.
वाल गवारीच्या शेंगा
गवार. गवार शेंगा 100 रुपये.
100 रुपये किलो.
हो.
ओके, धन्यवाद. भाऊ, शिमला मिरचीचे काय रेट चालू आहे तो?
50-55 रुपये.
50 ते 55 रुपये या क्वालिटीचा माल आहे.
हा.
भाऊ, वालचे रेट काय चालू होतो?
45-50 रुपये एक नंबर हा.
ओके, हे विकलेला माल आहे.
हा, पेन्सिल.
45 ते 50 रुपये. आणि टोमॅटोची काय परिस्थिती आहे?
टोमॅटो 600 ते 700 रुपये.
600-700 रुपये कॅरेट.
हा, कॅरेट.
22 ते 25 रुपये किलोपर्यंत भरत असेल.
किलोपर्यंत, किलो.
चालतं. कोणत्या मालाची आवक आहे जास्त?
आता सध्या का?
हां, ओके.
आता सध्या शिमला जास्त आहे.
आणि कोणता माल कमी आहे मार्केटमध्ये?
बाकी सगळेच माल कमी आहे. कारले गिरले सगळे कमीच आहे समजा.
ओके. पत्ताकोबी पण दिसते खूप सारी.
नाही, पत्ताकोबी कमीच आहे, 20 रुपये राहील.
हां, चालतं. भाऊ, कोथिंबीर काय रेट चालू आहे आज?
कोथिंबीर से 650 रुपये कॅरेट.
किती?
650 रुपये, 700 रुपये कॅरेट.
ओके. एका कॅरेटमध्ये किती जुड्या बसतात?
25.
25 जुड्या बसतात.
हो.
ओके. आणि त्यानंतर टोमॅटोची काय परिस्थिती आहे?
टमाटे 700-800 रुपये.
700-800.
700 रुपयापासून तर 800 रुपये कॅरेट.
हो हो, सुपर माल.
ओके.